नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, बरंच साठ एक वर्षापूर्वी, पासष्ट वर्ष असतील, मला तर नेमकं आठवत नाही, पण किशोर कुमार, अशोक कुमार, अनुप कुमार या तिघाही सख्ख्या भावंडांनी आणि चित्रपट कलावंत असलेल्यांनी एका कुटुंबाने एक सिनेमा काढला होता आणि तो खूप गाजला होता. त्यातली गाणी आजसुद्धा नव्या पिढीच्या तोंडावर गुणगुणत असतात. सिनेमाचं नाव होतं चलती का नाम गाडी आणि त्यामध्ये किशोर कुमारच्या तोंडी एक गाणं आहे, याने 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 प्यार हो गया असं. तर त्याच्यातली एक ओळ मला आठवली आज, जाना था जापान पहुंच गए चीन समझ गए ना, जाना था जापान पहुंच गए चीन समझ गए ना. हे आठवण्याचं कारण असं मित्रांनो, एक बातमी बघण्यात आली की बारामतीला जो उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आग्रहाने आणि हट्टाने नमो रोजगार मेळावा शासकीय व्यवस्थेतून योजलेला होता, तिथे आमंत्रण पत्रिकेवर आपलं नाव नाही, आपल्याला आमंत्रण नाही म्हणून रुसवे फुगवे केलेले महाराष्ट्राचे जाणते नेते शरद पवार यांचं शेवटी नाव घेतलेलं किंवा नाव घातलेलं आमंत्रणपत्र त्यांना मिळालं आणि त्यांची लाडकी कन्या सुप्रियाताई सुळेसुद्धा त्यानिमित्ताने त्या मंचावर मिरवताना आपल्याला बघायला मिळाल्या. अर्थात त्यात आपल्याच भावाकडे त्यांनी पाठ फिरवून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी कशा गुजगोष्टी केल्या त्या माध्यमांनी दाखवल्या आणि त्या गडबडीत किंवा जाणीवपूर्वक चुलत भावंडांनी एकमेकाकडे कडे कशी पाठ फिरवली याचीही माध्यमातून खूप चर्चा झाली. पण त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट अशी होती की आमंत्रण पत्रिकेत आपलं नाव नाही आणि आपल्याला आमंत्रण नाही, तरी आपणच ज्या संस्थेचे सर्वेसर्वा संस्थापक वगैरे आहोत अशा ग्राउंडवर तो कार्यक्रम होत असताना आणि महाराष्ट्राचे सर्वोच्च तीन नेते, शासकीय नेते बारामतीत येत असताना शिष्टाचार म्हणून, शिष्टाचार हे मी सुप्रियाताईंच्या भाषेत बोलतोय, प्रोटोकॉल, शरद पवारांनी आपल्या घरी या सगळ्या शासकीय नेत्यांना म्हणजे मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांना जेवणाचं आमंत्रण दिलं होतं, पण ते त्यांनी नाकारलं, टाळलं.
एवढं झाल्यानंतर सुद्धा शरद पवार शेवटी त्या मंचावर आपल्याला दिसले, त्यांनी भाषण पण केलं आणि नंतर नाकं मुरडली की त्या रोजगार मेळाव्यामुळे बारावी वगैरेच्या परीक्षा चालू आहेत, त्या विद्यार्थ्यांना त्रास झाला. ही शरद पवारांची खासियत आहे, पाठ थोपटायची, सदिच्छा द्यायची आणि नाकं मुरडायची. असो, मुद्दा असा आहे मित्रांनो की याच दरम्यान म्हणजे बारामतीतला रोजगार मेळावा, नमो रोजगार मेळावा आणि जे काही नाट्य होतं त्या दरम्यान आणखीन एक घटना घडली होती. महाराष्ट्र सरकारने विधानसभेमध्ये मराठा आरक्षण आंदोलन आणि त्यासाठी जालन्याच्या अंतरवली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी जे आमरण किंवा बेमुदत उपोषण सुरू केलं होतं त्याचं नाट्य, ते सगळं आरक्षण विधानसभेत संमत झाल्यानंतर सुद्धा आपल्याला मराठा आरक्षण वेगळं नको तर कुणबी आणि ओबीसीमधूनच पाहिजे म्हणून त्यांनी परत एक उपोषण सुरू केलं होतं आणि त्याकडे सरकारने ढुंकून बघितलं नाही. त्याच्याही पलीकडे जाऊन नाना पटोले आणि तुमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दोघांमधला एक संवाद विधान भवनाच्या परिसरातला व्हायरल झाला. नाना पटोले मुख्यमंत्र्यांना म्हणाले, तुम्हीच त्याला डोक्यावर चढवून ठेवला होता. म्हणजे बाहेर मराठा आरक्षणाविषयी मोठ्या आस्थेने बोलणारे नाना पटोले हे खाजगीत मुख्यमंत्र्यांना सांगतात की त्याला तुम्हीच डोक्यावर चढवून ठेवला होता आणि मुख्यमंत्री म्हणतात की तेव्हा तो एक सामाजिक कार्यकर्ता होता, पण अतिरेक झाला की मी करेक्ट कार्यक्रम करून टाकतो वगैरे वगैरे. यानंतर एक दिवस आपल्याकडे आता सरकार लक्षच देत नाही, ढुंकून बघत नाही हे लक्षात आल्यावर आणि हळूहळू आपल्या बातम्या कमी व्हायला लागल्यानंतर मनोज जरांगे पाटील तडकाफडकी उपोषणाच्या जागेवरून उठले. आधी त्यांनी आरोप केले की आपल्याला गोळी घालून, आपला एन्काउंटर करून फडणवीस गृहमंत्री उपमुख्यमंत्री आपल्याला मारायला बघतायत, सलाईनमधून विषप्रयोग करून मारणार आहेत. हे सगळं झालं तेव्हा त्यावर एस आय टीची चौकशीची घोषणा करण्यात आली आणि दुसरीकडे जरांगे पाटील यांच्या जुन्या सहकाऱ्यांनी जरांगे पाटील हे शरद पवारांच्या तालावर नाचून कसं राजकारण करतायत आणि राष्ट्रवादी पक्षाला हवी तशी धोरणं घेऊन सरकारला जाणीवपूर्वक पूर्वक बदनाम करतायत आणि राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी असे थेट आरोप व्हायला लागले. तेव्हा मनोज जरांगे पाटील हे उपोषणाची जागा सोडून उठले आणि थेट सा सागर बंगल्यावर मला गोळ्या घाला म्हणून चालत निघाले.
जालन्यापासून मुंबईत यायला कमीत कमी पंधरा दिवस राहिले लागले असते चालत, पण तरीही ते उपोषणाच्या अवस्थेमध्ये चालू चालायला निघाले. आणि रात्री उशिरा केव्हा तरी जवळच्या भांबेरी गावात येऊन त्यांचा मुक्काम झाला आणि एस आय टीची घोषणा झाली, संचारबंदी का आसपासच्या भागात लागली, तेव्हा निमूटपणे उठून उलट्या पावली अंतरवली सराटीला गेले आणि महाराष्ट्र पेटला असता, महाराष्ट्र बेचिराग झाला असता म्हणून मी माघारी परत आलो, हे त्यांनी नाटक रंगवलं. मुद्दा असा आहे मित्रांनो की एस आय टीची घोषणा झाल्यानंतर शरद पवारांनी तडकाफडकी मनोज जरांगे त्यांचं उपोषण किंवा आंदोलन याच्याशी आपला कुठलाही संबंध नाही असं एस आय टीची घोषणा होताच जाहीर करून टाकलं. आणि त्यानंतर बारामतीत नमो रोजगार मेळावा तिथे शरद पवार गेले आणि नंतर बातमी अशी आली की शरद पवार सगळ्यांना अंधारात ठेवून रविवारी रात्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर गुपचूप भोजनासाठी गेले. ही बातमी हळूहळू करत आता पसरते आणि त्याचा गवगवा होऊ नये म्हणून विश्वासातला एक ड्रायव्हर आणि सोबतीला सुप्रिया ताईंना घेऊन गेले आणि तिथे त्यांनी भोजन वगैरे सागर बंगल्यावर घेतलं, अशी ती बातमी आहे. आणि ती बातमी सगळीकडे आली. मी सांगतो याच्यात काय नवीन नाही, मी पार्श्वभूमी जोडून तुम्हाला सांगतोय आणि ती जोडून सांगण्याचं एक कारण आहे कारण आहे अनेकांनी आपल्या आपल्या पद्धतीने बारामती आता हातातून निसटते का म्हणून फडणवीसांची मांडवली करायला शरद पवार पोचले असे नेहमीचे राजकीय अर्थ लावलेले आहेत. अशा प्रकारच्या मांडवली शरद पवार करतील अशी मला तरी शक्यता वाटत नाही आणि देवेंद्र फडणवीस या प्रकारच्या तडजोडी करतील असं मला बिलकुल वाटत नाही. पण मुद्दा त्या पलीकडचा आहे. हे सगळं उपोषण, आरक्षण, विधानसभेतला प्रस्ताव, विधानसभेचं अधिवेशन, नमो मेळावा, त्या निमित्ताने घरी भोजनाचं आमंत्रण, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर गवगवा होऊ नये म्हणून गुपचूप शरद पवार खरोखरच देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावर पोहोचले असतील तर एक महत्त्वाचा दुवा सगळ्या बातम्या ज्या येत आहेत या विषयातल्या त्यातून सुटतो तो असा की सागर बंगल्यावर छातीवर गोळ्या झेलून शहीद व्हायला निघालेले शरद पवार नव्हते. जालन्याच्या अंतरवाली सराटीच्या मंचावरून उठून तडकाफडकी अंगावरचं ब्लँकेट बाजूला झटकून सागर बंगल्यावर यायला जरांगे पाटील निघाले होते, पण प्रत्यक्षात सागर बंगल्यावर शरद पवार पोचले. हा चमत्कार नाही का मित्रांनो? जाना था जापान, पहुंच गए चीन, समझ गए ना.
अरे जरांगे पाटील निघाले सागर बंगल्यावर यायला, मग जरांगे पाटील पोहोचले नाहीत आणि शरद पवार कसे पोहोचलेत? की शरद पवार म्हणजेच जरांगे पाटील आणि जरांगे पाटील म्हणजेच शरद पवार असं मानायचं का आपण? काय प्रकार आहे? कशासाठी गेले शरद पवार? अशी काही महत्त्वाची घटना नाही आहे की शरद पवारांसारख्या अत्यंत अनुभवी मुरब्बी आणि जुन्या जाणत्या नेत्याने अचानक सगळ्यांच्या नजरा चुकवून भाजपचे उपमुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांच्या शासकीय निवासस्थानी जाण्याचं कारण काय होतं, त्याच्या बातम्या आलेल्या त्या लक्षात घेण्यासारख्या आहेत. फडणवीसांच्या त्या शासकीय निवासस्थानाच्या आसपास कोणाला गाड्या थांबवू दिल्या जात नव्हत्या, तिथल्या वाहतूक नियंत्रित केली जात होती, आसपासची बंगल्याजवळची गर्दी हटवण्यात आली होती. याचा अर्थ शरद पवार गेले याची पूर्वकल्पना ते येणार आहेत ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना होती आणि त्याचा गवगवा होऊ नये याची अगदी शासकीय पातळीवर सुद्धा काळजी घेतली गेली असा त्या सगळ्या बातमीचा आशय निघतो. पण त्याचा अर्थ थेट बारामती हातातून निसटणार आणि सुप्रियाताईंच्यासाठी निवडणूक अवघड झाली इतका सोपा अर्थ लावणं माझ्या दृष्टीने राजकीय विश्लेषण असू शकत नाही किंवा बातमीचा आशय काढणं असू शकत नाही. शरद पवार गेलेले आहेत, गेलेले असतील, पण मुद्दा असा आहे ते कशासाठी गेले असतील? ज्या देवेंद्र फडणवीसांना उठता बसता टोमणे मारण्याची एकही संधी शरद पवार सोडत नाहीत, ते इतक्या अगत्याने आणि घाई गर्दीने आपल्या लेकी सकट सागर बंगल्यावर का गेले असतील याचा राजकीय दृष्ट्या विचार करावा लागतो. जरी तिथे नेमकी काय बोलणी झाली ही फडणवीसांच्या गोटातून किंवा पवारांच्या गोटातून समोर आलेली नाहीत. अशा वेळेला आणखीन एक प्रसंग आठवणीत येतो. एकोणतीस का तीस जूनला ज्या वेळेला महाराष्ट्रात सत्तांतर होऊ घातलं होतं, उद्धव ठाकरे यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता आणि राज्यपालांनी पर्यायी सरकार बनवण्यासाठी फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं बहुमत मान्य करून त्यांना आमंत्रित केलं होतं. तेव्हा अचानक देवेंद्र फडणवीसांना उद्धव ठाकरेंचा फोन गेला होता की मी सगळी शिवसेना घेऊन तुमच्याकडे येतो, एकनाथला मुख्यमंत्री होऊ देऊ नका, करू नका, बदल्यात मीच तुमच्याकडे येतो, तुम्हीच मुख्यमंत्री व्हा, अशी ऑफर उद्धव ठाकरेंनी दिली आणि त्यासाठी फोन केला होता. अशाही चर्चा तीस जूनला झालेल्या आपल्याला आठवत असतील.
अजितदादांचं प्रकरण हाताबाहेर गेलंय आणि आवरणं शक्य नाहीये म्हणून शरद पवार उद्धव ठाकरेंच्या भूमिकेत गेलेत का? अजित देऊन देऊन तुम्हाला काय देणार आहे? आणि इतकं टोकाचं वितुष्ट काका पुतण्यांमध्ये झालंय का? तर त्याचंही एक कारण, त्या आंबेगाव शिरूर मतदारसंघामध्ये काल परवा अजितदादा दौरा करत होते, तिथे त्यांनी एका ठिकाणी जाहीरपणे सांगितले की उद्या एकत्र येतील का वगैरे चर्चांना आता अर्थ नाही, आमचं फाटलंय. फाटलंय हा शब्द अजितदादांनी अत्यंत हिशोबाने वापरलेला आहे. त्यामुळे आज एकमेकाविरुद्ध निवडणुका लढवणार आणि उद्या परत काका पुतणे एकत्र येणार अशा ज्या चर्चा चालू आहेत त्याला विराम देण्यासाठी अजितदादा हे बोललेले आहेत. आणि ज्यावेळेला अजितदादा असं काही बोलतात तेव्हा ते हच्च राखून बोलत नाहीत. शरद पवारांसारखं गोलमाल बोलणं हा अजितदादांचा स्वभाव नाही आहे. काकांसारखे अजितदादा गोलमाल नाही आहेत, सुप्रियाताईंसारखे अर्थहीन बोलणारे सुद्धा नाही आहेत. आणि त्यामुळे अजितदादा जेव्हा जाहीररित्या सांगतात, बारामतीच्या मतदारसंघाच्या भागात येऊन सांगतात की अशी काही शक्यता नाही, आमचं फाटलंय, त्यामुळे परत येण्याची शक्यता बिलकुल नाही, हे ज्यावेळेला अजितदादा सूचित करतात तेव्हा त्यातलं गांभीर्य ते शरद पवारांना सांगत असतात. समोरचे पत्रकार किंवा समोरचे श्रोते यांच्यासाठी अजितदादा बोलत नसतात, इतकं हे स्पष्ट आहे. कारण अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी सुद्धा बारामतीमध्ये हळूहळू हिंडा फिरायला सुरुवात केली आहे आणि सुप्रियाताईंनी तर आपली उमेदवारीसुद्धा घोषित करून टाकली आहे. आणि त्यामुळे तडजोडीच्या सगळ्या शक्यता संपल्यात हे लक्षात आल्यानंतर शरद पवारांनी जेवणाचं आमंत्रण देणं आणि नाहीच झालं तर स्वतःच देवेंद्र फडणवीसांच्या शासकीय निवासस्थानी जाऊन भोजनाचा आस्वाद घेणं ह्या गोष्टी एकत्रित बघाव्या लागतात. एखाद्या काय त्या गुंतागुंतीच्या रहस्यमय कोड्याचं वेगवेगळे तुकडे पडलेले असतात आणि ते तुकडे योग्य रीतीने जुळवले आणि जोडले तरच त्यातून एखादा आकार तयार होत असतो. तसं हे राजकारणातली गुंतागुंत असते. कुठेतरी जुळतोय म्हणून लावला आणि चुकीचा तुकडा लावला तर ती तो जिथला असतो तिथलाही दुसरा तुकडा जुळत नाही आणि ते कोडं सोडवणं अवघड होऊन जातं. नेमकं तसंच राजकारणात असतं. त्यामुळे शरद पवार असतील, अजितदादा असतील, सुप्रिया, देवेंद्र फडणवीस त्यांच्या संबंधातल्या आसपासच्या घटना ह्या इतक्या तुकड्या तुकड्यातल्या रहस्यमय कोड्यासारख्या असतात, त्या एकत्र जोडाव्या लागतात.
त्यामुळे यातून तीन चार शक्यता आहेत. फक्त बारामतीची जागा उघड झाली किंवा आपल्या मुलीला एक संधी अजून मिळावी म्हणूनच थकलेला बाबा गेला असं म्हणणं सोपं आहे. पण या सगळ्या घटनाक्रमाला ज्या वेळेला आपण अंतरवली सराटीतून सागर बंगल्यावर यायला निघालेले मनोज जरांगे पाटील यांचा आवेश बघतो, त्यांच्यावर शरद पवारांचा माणूस म्हणून आरोप होतो, तेही उघडपणे देवेंद्र फडणवीसांवर शरद पवारांच्या भाषेत जातीय आरोप करतात, तेव्हा मग हे कोड, हे गुंतागुंतीचे तुकडे एकत्र जोडल्याशिवाय सुटत नाही. आणि म्हणून मग जितका हा विषय <clears throat> बारामतीचा असतो, बारामतीच्या निवडणुकीचा असतो, तितकाच तो विषय अंतरवली सराटीचं आंदोलन, त्याच्यावर करोडो रुपयाची झालेली उधळण जरांगे पाटलांच्या निमित्ताने, त्यासाठी आलेला पैसा कुठून आला, खर्च कुठून आला, कोणी केला, या सगळ्याची जी ज हिंसा कुठून झाली, कोणी केली, बोलवता धनी कोण, या सगळ्यासाठी जी एस आय टीची घोषणा झालेली आहे ती सुद्धा बाजूला ठेवून हे सागर बंगल्यावरचा भोजन समारोह विचारात घेता येत नाही. आणि म्हणून मी ते शीर्षक तसं दिले की सागर बंगल्यावर यायला निघाले होते मनोज जरांगे पाटील, पण प्रत्यक्षात पोहोचले शरद पवार. हा काय प्रकार आहे? ते खो खोच्या खेळासारखं आहे का? जो कोणी बसलेला असतो त्याला मागून येऊन पाठीवर थाप मारायची, खो म्हणायचं की तो उठून गड्याला पकडायला पळतो आणि मी जागेवर बसायचं. जरांगे पाटील आणि शरद पवार मिळून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही वेगळं खो खोचा खेळ करतायत का? मला माहिती नाही. नाहीतर खो खो विषयक ज्या संस्था आहे, संघटना असेल, त्याचंही अध्यक्षपद शरद पवारांकडे असेल, कारण शरद पवार शेकडो संस्थांचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे कदाचित त्या खो खोच्या खेळामध्ये ते काहीतरी शिकले असतील आणि इथे पण राजकारणात खो खोचं तंत्र, जसं ते क्रिकेटची गुगली राजकारणात वापरतात तसं इतरांच्या राजकारणाला खो देण्याचा उद्योगसुद्धा करतात. त्यामुळे प्रश्न असा आहे की हा जो सागर बंगल्यावरच्या भोजनाचा कार्यक्रम झाला अशी बातमी आहे, त्या बातमीला समजून घ्यायचं असेल तर बारामतीचा खो दिला गेलाय की अंतरवली सराटी टू सागर बंगला अशी घोषणा झाली होती, त्याचा खो सागर बंगल्यावर जेवायला जाऊन दिला गेला, नेमकं काय आहे? पण एक गोष्ट निश्चित आहे, शरद पवार अक्षरशः सैरभैर झालेले आहेत. ज्या गतीने राजकारण फिरतंय, हलतंय, त्यामध्ये देवेंद्र फडणवीस पहिल्यापासूनच प्रतिस्पर्धी होता, पण आता एकनाथ शिंदे बरोबरीला अजितदादा हा आपला पुतण्या, इतके जेव्हा एका पाठून एक खो द्यायला लागलेले आहेत त्या कुठला गडी पकडायचा, कुठल्या खुंट्याला वळण घेऊन परत माघारी फिरायचं, यू टर्न मारायचा, हे पण कळेनासं झालेलं आहे. आणि म्हणून शरद पवार जर खरोखर ती बातमी मला माहिती नाही कारण मी कुठे फिरत नाही, पण जी बातमी आली की कुठेही गवगवा होऊ नये, बातम्या होऊ नये याची काळजी घेऊन शरद पवार लाडक्या लेकीला घेऊन इतर सगळ्या सवंगड्यांना बाजूला ठेवून सागर बंगल्यावर भोजनासाठी पोहोचले असतील तर त्याची कारणं आपल्याला नजीकच्या काळात कळतील. शरद पवारांचं सगळं राजकारण तात्काळ सगळ्यांना समजतं असं नाही, ते हळूहळू उलगडत येतं. त्यामुळे सागर बंगल्यावर शरद पवार पोहोचले तर मला पडलेला एकच प्रश्न आहे की निघाले जरांगे आणि पोहोचले शरद पवार, हे काय रहस्य आहे? एस आय टीला घाबरलेत की झालं ते झालं, आता ते जरांगे आणि एस आय टी कशाला करता हे समजवायला गेले होते की बारामतीची लढाई इतकी अटीतटीची होऊ देऊ नका, बाकीचा पक्ष आणि महाविकास आघाडी त्याला हवा तो सुरुंग लावून देतो, पण बारामतीमधली मध्ये माझी अब्रू शाबूत राहावी. जरांगे पाटील प्रकरणातून जे काय निर्माण झाले त्यासाठी एस आय टीमध्ये मला घसटत नेऊ नका हे सांगायला पोचले होते का? रोहित पवार ज्याला आम्ही भूमिका घेतली, आम्ही संघर्षाची भूमिका घेतली वगैरे वगैरे ज्ञान पाजळत असतात, त्या रोहित दादांनी सुद्धा आपले आजोबा अचानक सागर बंगल्यावर भोजन घ्यायला का पोचली, आपली आत्या सागर बंगल्यावर अकेला देवेंद्रच्या घरी जेवायला का पोहोचली, याचा खुलासा रोहित दादांनी करायला हरकत नाही. तो कोण योगेश सावंत त्याला वाचवायला उजळ माथ्याने जर बाहेर आले होते रोहित दादा, तर सागर बंगल्याच्या भोजनाविषयीचा खुलासा सुद्धा रोहित दादांनी करायला हरकत नाही. बघू काय येतं. पण गंमत आहे की नाही सांगा, निघाले जरांगे पाटील आणि पोचले पवार पाटील. विचार करा मित्रांनो. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.